नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत व्हेज पॉकेट नुडल्स. खूप मस्त रेसिपी आहे, खूप छान रेसिपी आहे. स्पेशली लहान मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे व्हेज पॉकेट नुडल्स. तर पटकन रेसिपी सुरू करूया. पॉकेट नुडल्स बनवत आहोत आपण, व्हेज पॉकेट नुडल्स. आता इथे आपण पहिले पीठ मळून घ्यायचं आहे, त्याचं जे डो आहे ते मळून घेणार आहे मी. इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घालत आहे, अगदी चवीला 2 चिमूटभर, आणि 2 चमचे तेल घालत आहे. आपण पहिले हे पीठ ना हे करून घेऊया, तेलामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता इथे पीठ मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण तेल घातलं होतं, तेलामध्ये पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ चांगलं मिक्स केलं की नाही बघायचं, चेक करायचं. असे जर मूठ बसली ना तर पीठ आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे आणि आपल्या पिठाला तेल बरोबर बसलेलं आहे. तेवढाच तेल लागेल. 2 चमचे आपण तेल घातलेलं होतं आणि मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ मळायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालूया. आता इथे आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. एकदम पातळ असं पीठ मळायचं नाही, थोडंसं हलकं मऊसर, घट्ट मळलं तरी चालेल. आता आपण जास्त पातळ आणि जास्त घट्ट पण मळलेलं नाही आहे. आता आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं, काहीतरी कॉटनचा कपडा ठेवा. मी तीच वाटी ठेवते. हे झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवून देऊया. आता इथे गॅसवर आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला नूडल्स उकडून घ्यायचे आहेत, वाफवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचे नूडल्स घेऊ शकता. इथे मी नूडल्स आता याच्यामध्ये वाफवायला टाकते. आता इथे आपले नूडल्स चांगले उकडलेले आहेत. गरम पाण्यामध्ये आपण हे नूडल्स घातले, बघू शकता. 2 मिनिट आपण हे चांगले उकडून घ्यायचे आहेत नूडल्स. असे शिजले जातात, चेक करायचं शिजले की नाही. आता आपले हे नूडल्स झालेले आहेत, आपण एक काढून घेऊया. पण हे काढून ना थंड पाण्यात घालायचे आहेत आपल्याला, असेच ठेवायचे नाहीत. आता मी हे काढून घेते. या भांड्यामध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे, असे काढून घेणार आहे आणि यांना थंड पाण्यात घालणार आहे लगेच. आता इथे नूडल्स आपण गरम गरम काढले आणि थंड पाण्यात घातलेले आहेत. आता हे थोडा वेळ ना असेच थंड पाण्यात घालून ठेवायचे, जास्त वेळ ठेवायचे नाहीत. एक 2-3 मिनटं आपण थंड पाण्यात ठेवायचे यांना आणि मग हे पुन्हा पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि नूडल्स फक्त काढून घ्यायचे एका दुसऱ्या भांड्यात. आता आपण इथे नूडल्स पाण्यातून काढून घेतलेले आहेत, पूर्ण पाणी गाळून टाकायचं, नूडल्स काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला नूडल्स बनवून घ्यायचे आहेत. हे उकडलेले नूडल्स आहेत. आता आपल्याला नूडल्स बनवून घ्यायचे आहेत पहिले. आता आपण नूडल्स बनवणार आहोत. नूडल्स बनवण्यासाठी आपण इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल घालते. आता छोटा चमचा आहे, 2-3 चमचे तेल घालते फक्त.
आता यामध्ये मी एक कांदा, छोटा कांदा आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, असा स्लाइसमध्ये, उभ्या स्लाइसमध्ये बारीक चिरलेला आहे, मोठा मोठा चिरला नाही आहे, तो घालूया. आता कांदा हलका ना पहिले परतून घ्यायचा आहे. कांद्याला ना एक वास असतो उग्रसारखा, म्हणून पहिले ना कांदा थोडा हलका परतून घ्यायचा आहे, नंतर दुसऱ्या भाज्या आपण घालू. इथे आपण कांदा हलका परतून घेतलेला आहे. आता यामध्ये शिमला मिर्च घालत आहे मी, एक शिमला मिर्च घालत आहे, त्या पण मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. एक गाजर घालत आहे. सर्व भाज्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. याबरोबर मी थोडीशी कोबी आहे ती पण घालत आहे. सर्व भाज्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि सर्व भाज्या पहिले धुवून पण घेतलेल्या, धुवून उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आता या 1 मिनिट चांगल्या परतून घेऊया. गॅस स्लो ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर भाज्या करपू शकतात. आता भाज्या मी इथे हलक्या परतून घेतलेल्या आहेत. ह्यामध्ये आपण सॉस घालूया. इथे मी चिली सॉस घेत आहे, जास्त तिखट घालणार नाहीये. 1 चमचा चिली सॉस घालत आहे, ग्रीन चिली सॉस. इथे आपण 1 चमचा टोमॅटो सॉस टाकलेला आहे. इथे 1 चमचा शेजवान सॉस घालत आहे. इथे 1 चमचा सोया सॉस घालत आहे. सॉस मी 1-1 चमचाच घातलेले आहेत. आता हे सर्व ना मिक्स करून घ्यायचं आणि या भाज्या ना हलक्या परतून घ्यायच्या. मीडियम गॅस करते. मीडियम गॅसवर मी भाज्या थोड्या शिजवून घेते. या अगदीच कच्च्या ठेवायच्या नाहीत, थोड्या वाफवून घ्यायच्या पाहिजे. तर 1-2 मिनटं आपल्याला भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी थोडंसं अगदी पाव चमचा लाल तिखट घालत आहे. आपण सॉसेस टाकलेले आहेत, चिली सॉस आहे, शिमला मिरच आहे, शेजवान सॉस पण आहे, तरी पण आपण पाव चमचा लाल तिखट घालत आहोत. ब्लॅक पेपरसुद्धा वापरू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपल्या भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. चांगलं 2-3 मिनटं भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या स्लो टू मीडियम गॅसवर. इथे मी थोडंसं मीठ घालत आहे, अगदी चवीला चिमूटभर. आता मीठ टाकलंय, चिमूटभर मीठ टाकलंय, मिक्स करून घेऊया. आता इथे आपल्या भाज्या पण चांगल्या परतून झालेल्या आहेत. हे नूडल्स आहेत आपण जे काढून घेतलेले ते आता याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे नूडल्स आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपले नूडल्स तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, नूडल्स आपले तयार झालेले आहेत. भाज्या पहिले चांगल्या वाफवून घ्यायच्या आणि नंतर मग त्यामध्ये सॉसेस घालायचे आणि नूडल्स नंतर घालून चांगल्या परतून घ्यायचे. सॉस आणि नूडल्स चांगले परतून घ्यायचे, पण भाज्या पहिले वाफवून घ्यायच्या. इथे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. तिखट आणि मीठ तुम्ही ॲडजस्ट करा व्यवस्थित, चव घेऊन बघा मिठाची वगैरे. आता आपले नूडल्स तयार झालेले आहेत, हे थंड करायला ठेवूया आपण. इथे आपण एका वाटीमध्ये थोडासा मैदा घेतला आहे, 2 चमचे घेतले मैदा. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि याची ना एक घट्ट अशी पेस्ट तयार करून घ्यायची, जास्त पातळ करायची नाही, घट्ट आपल्याला ती पोळीला चिकटवण्यासाठी लावायची. इथे आपण मैद्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, बघू शकता. आता ही साईडला ठेवून देऊया. आता आपण पीठ काढून घेऊया. बघू शकता पिठाचा गोळा एकदम नरम झालेला आहे, साईडला ठेवूया. पोलपाटावर पीठ चांगलं मळून घेते आधी. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचा छोटा गोळा घेऊया, एकदम पेढ्यासारखा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ साईडला ठेवून देऊया. आता गोळा आपल्याला चांगला हातावर फिरवून घ्यायचा आहे आणि मग लाटून घ्यायचा आहे. इथे पोलपाटाला तुम्ही पीठ लावलं तरी चालेल, सुकं पीठ. मी इथे तेल लावून घेते आहे पोलपाटाला, जेणेकरून हे पीठ चिकटणार नाही. आता हे लाटून घेते एकसारखं. आता इथे आपण एक पोळी लाटून घेतलेली आहे, बघू शकता एकदम पातळ अशी लाटून घेतलेली आहे. तेल लावून आपण लाटून घेतली, पीठ लावलं तरी चालेल. आता याच्यामध्ये हे जे आपण नूडल्स बनवलेले आहेत स्टफिंग, ते भरायचं आहे. जितकं राहील तितकंच भरायचं आहे, अति पण भरायचं नाही. आणि मग ही पोळी आहे ती आधी आपण साईडने उचलून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही साईडने तिला अशी पॅक करायची. मग इकडची वरची साईड आहे ती उचलायची आणि पुन्हा अशी फोल्ड मारायची. आता इथे फोल्ड मारताना आपल्याला जे पेस्ट आपण करून ठेवली होती ती लावून घेऊया चिकटवण्यासाठी. जर डायरेक्ट चिकटलं तरी चालेल, चिकटत असेल तर. अशा प्रकारे आपण पॉकेट बनवून घेतलेले नूडल्सचं, हे आता साईडला ठेवून देऊया. आपण इथे दुसरा एक गोळा घेतलेला आहे. परत तेल लावून घ्यायचं पोलपाटाला, अगदीच थोडंसं तेल लावायचं आणि हा गोळा पण मळून घ्यायचा. आता इथे परत आपण एक पोळी लाटून घेतलेली आहे मैद्याची, ह्याच्यामध्ये परत स्टफिंग भरूया. जितकी गरज आहे तितकं स्टफिंग भरायचं आहे.
आता पुन्हा साईडने आपण उचलून घेऊया. अशा प्रकारे हलक्या हाताने उचलायचे आणि अशी चिकटवायची आणि परत इकडची पाठीमागची जी साईड आहे खालची ती अशी घ्यायची, याच्यावर चिकटवायची. इथे तुम्हाला पेस्ट लावायची आहे मैद्याची आणि ही अशा प्रकारे रोल करत घेऊन जायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले हे पॉकेट, दुसरं पॉकेट तयार झालेलं आहे. असे आपण बाकीचे पण बनवून घेऊया. इथे आपले नुडल्स, पॉकेट नुडल्स बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर इथे तेल गरम करायला ठेवले आहे, पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग स्लो गॅस करायचा किंवा मीडियम गॅस करायचा. आता आपण हे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे, मीडियम गॅस ठेवत आहे. एक एक पॉकेट मी अशा प्रकारे ठेवत आहे. आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, पण आधी आपल्याला याला चमचा लावायचा नाही, सेट होऊ द्यायचं. वरून पॅनमध्ये आपण घातले त्यामुळे तुम्ही बघू शकता तेलात बुडलेले नाही आहे. तुम्ही कढईमध्ये पण करू शकता, पण आपण हे पॅनमध्ये करत आहोत. वरून तेल आपण असं चमच्याने घालू शकतो. आता इथे नूडल्स आपले पॉकेट नुडल्स आपले हे फ्राय होत आहेत. हे पॉकेट आपले फ्राय होत आहेत. आधी मी त्यांना बिलकुल चमचा लावत नाही आहे, पण साईडने तेल जे आहे ते मी त्याच्यावर घालत आहे, जेणेकरून वरचा कवर पण चांगला तळला जाईल. अशा प्रकारे कधी पण तेलामध्ये सोडल्यावर पहिले पटकन चमचा लावायचा नाही, एक साईडने चांगलं सेट होऊ द्यायचं. सेट झाल्यानंतरच त्यांना पलटी करायचं. आता हे वरून मी तेल घालते जेणेकरून वरच्या साईडने ते फुटणार वगैरे नाही त्यासाठी. आता आपल्या हे नूडल्स खालून चांगले सेट झालेले आहेत. आता आपण ते पलटी करूया. बघू शकता तुम्ही हलतायत, ते चिकटलेले नाही आहेत. आता असं छोट्या चमच्यानेच मी पलटी करते. हलक्या हाताने पलटी करायचं आहे, एकदम पटकन पलटी करायचं नाही, नाही तर तेल अंगावर उडू शकतं. एकदम हलक्या हाताने पलटी करायचे. आता हे पलटी करून झालेले आहेत. आता ह्या दोन्ही साईडने आपल्याला चांगले खरपूस हलक्या बदामी रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
आता इथे तुम्ही बघू शकता आपले हे नूडल्स पॉकेट जे आहेत ते फ्राय झालेले आहेत. आपल्याला फक्त बाहेरून फ्राय करायचे आहेत, आतले जे वेजीस आहेत, नूडल आहेत आपले हे तयार आहेत. आपल्याला फक्त बाहेरचं कवर फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळे ह्याला जास्त वेळ लागत नाही. तेल चांगलं तापून घ्यायचं, नंतर मीडियम ठेवायचं किंवा स्लो ठेवायचं घालताना, आणि नंतर मीडियम गॅसवर हे दोन्ही साईडने चांगले पलटून पलटून दोन वेळाच पलटायचे, जास्त वेळा पलटायचे नाही. अशा प्रकारे हलक्या मीडियम ब्राऊनवर, हलक्या ब्राऊन कलरवर हे फ्राय करून घ्यायचे. आपल्याला फक्त बाहेरचं कवर फ्राय करायचं होतं, हे झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया, एखाद्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. बघू शकता दोन्ही साईडने चांगले हलक्या ब्राऊन कलरवर, बदामी कलरवर फ्राय झालेले आहेत. आता हे मी टिश्यू पेपरवर काढून घेते. तेल नितळून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे. आता जे बाकीचे उरलेले आहेत ते पण मी तेलामध्ये घालून घेते. उचलताना पण ना हलक्या हाताने उचलायचे. आणि हे मीडियम गॅसवर आता हे पण मी बदामी रंगावर तळून घेणार आहे. आपले इथे व्हेज पॉकेट नुडल्स तयार झालेले आहेत. सर्व नूडल्स आपले तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान रेसिपी आहे, खूप मस्त झालेले आहेत आपले व्हेज पॉकेट नुडल्स, खूप छान झालेले आहेत. आपले नूडल्स तयार झाले ना की त्यांना तळायला वेळ लागत नाही, कारण बाहेरचं कवरच आपल्याला फक्त तळायचं असतं. आपली आतली जी स्टफिंग आहे ती तयार असते, त्याच्यामुळे त्याला तळायला वेळ लागत नाही. खूप छान रेसिपी आहे. तुमच्याकडे जर पाहुणे वगैरे आले असतील तर तुम्ही हे करून देऊ शकता, सर्व करू शकता, किंवा लहान मुलांना तर खूप आवडतील हे व्हेज पॉकेट नुडल्स, त्यांच्यासाठी खास आहे ही रेसिपी लहान मुलांसाठी. तर तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.